Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण टेन्थ स्टँडर्डचं फायनली मॅथमॅटिक्स स्टार्ट केलेलं आहे आणि सगळ्यात पहिले तुमचं जे practice set one point one आहे आणि वन पॉईंट थ्री सुद्धा मी व्हाईट बोर्डवरती केलेलं आहे. पण आता तुमचं जो वन पॉईंट थ्रीचे फक्त दोनच क्वेश्चन राहिलेले आहे, ते मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे डिजिटल बोर्डवरती, कारण हा डिजिटल बोर्ड फक्त तुमच्यासाठी घेतलेला आहे. सगळ्यात महत्वाचं हा आहे तुमचा practice set one point three. One point three मधला हा जो फर्स्ट क्वेश्चन आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू पण झाला असेल. ज्या विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा, म्हणजे तुमचं सगळं कन्फर्मेशन होईल. सो स्टुडंट, हा आहे तुमचा question number three. Question number three मधले आपण तुम्ही जर बघितलं, चेक केलं तर क्वेश्चन नंबर जो वन आहे, टू, थ्री, फोर हे चारही क्वेश्चन मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये क्लिअर केलेले आहे. स्टुडंट, हे आहे तुमचं फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल आणि हे एक्झाम्पल सगळ्यात महत्वाचं, खूप सिम्पल आहे. थ्री मार्क्ससाठी तुम्हाला मार्च ट्वेंटी थ्रीच्या एक्झाममध्ये, म्हणजे ते दोन हजार तेवीसचा जो पेपर झाला बोर्डाचा त्यात पण आलेला आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये जो पेपर झाला तिथे पण आलेला आहे. त्याच्यामुळे हे इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बुकमध्ये I am P करून ठेवा. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट हे आहे तुमचं फाईव्ह नंबरचं एक्झाम्पल. हे एक्झाम्पल आपल्याला कसं सॉल्व्ह करायचं आहे? हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे क्रॅमर्स रूलने. आणि क्रॅमर्स रूल इतका सिम्पल आणि इतका इंटरेस्टिंग, मजेदार आहे ह्या तुमच्या टेन्थ स्टँडर्डच्या पहिल्या चॅप्टरमध्ये. तर आता क्रॅमर्स रूल कसा यूज करायचा वगैरे तुम्ही ऑलरेडी बघितला आहात, मग त्याच पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे. सगळ्यात पहिली स्टेप काय करायची रे? काय सांगितले तुम्हाला सगळ्यात पहिली स्टेप करायला, की हे जे इक्वेशन आहे त्याला इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू असं आपण नाव देणार आहोत. सो सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, इथे पेन चेंज करून घेऊया आपण. ओके, ठीक आहे ना. मग मी काय करते, सगळ्यात पहिले four m plus six n is equal to fifty four. तुम्ही पण काय करायचं, सगळ्यात पहिली जी स्टेप करायची आहे त्याला इक्वेशन नंबर वन नाव द्यायचं आहे. जे सेकंड इक्वेशन आहे three m plus two n is equal to twenty two, याला आपण काय करणार आहोत, इक्वेशन नंबर टू नाव देणार आहोत. This is equation number one, this is equation number two. ही तर सिम्पल स्टेप सगळ्यांना जमणार आहे. तिथून इक्वेशन उचलायचं आणि त्याला वन आणि टू नाव देणार आहोत. त्यानंतर क्रॅमर्स रूल यूज करण्यासाठी आपल्याला काय माहिती पाहिजे रे? आपल्याला सगळ्यांना A one, A two, B one, B two आणि सी वन, सी टू ह्या गोष्टी माहिती पाहिजे. सो here here आपण काय करूया, लिहून घेऊया, म्हणजे आपलं कन्फ्युजन होणार नाही आपल्याला सगळं काढायला. So A one A two किती आहे, त्यानंतर बी वन बी टू, त्यानंतर C one C two. Simple step सांगते आहे, ठीक आहे. सिम्पल स्टेपने तुम्हाला काही अडचण येणार नाहीये. दोन भाग केले आपण बोर्डचे आता. मग आता A one A two, A one A two मध्ये आता हा आहे तुमचा, समजा बघा आता इथे ए वन ए टू हे सगळं दिलेलं नाही. इथे कोणी तुमचं जे व्हेरिएबल आहे ते काय दिलेलं आहे, एम आणि एन दिलेलं आहे, पण टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये. मग आता हा तुमचा ए असणार आहे ए वन ए टू, हा बी वन बी टू आणि हा काय असणार आहे तुमचा सी वन सी टू असणार आहे. So A one A two लिहून घेऊया आपण सगळ्यात पहिले. एक मिनिट, आपण पेन घेऊया.
Where is your pen? Okay, pen घेतलेला आहे आपण. ठीक आहे, हा झालेला आहे ए. ए वन आहे तुमचा फोर, बी ए टू आहे थ्री, त्यानंतर तुमचा बी वन आहे सिक्स, त्यानंतर बी टू आहे टू आणि तुमचा सी वन आहे फिफ्टी फोर आणि सी टू आहे तुमचा ट्वेंटी एट. म्हणजे सगळ्यात पहिले इक्वेशन नंबर वन आणि टू नाव देऊन घ्यायचं, त्यानंतर A one A two B one B two C one C two हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात पुढची स्टेप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, क्रॅमर्स रूल मध्ये आपण सगळ्यात पहिले काय काढतो, डी काढतो, त्यानंतर काय काढतो डी एक्स, त्यानंतर काय काढतो डी वाय आणि नंतर क्रॅमर्स रूल यूज करून काय करतो D D D X is D X upon D, D Y upon D अशा पद्धतीने आपल्याला आन्सर इथे मिळत असतो. ह्या सगळ्या स्टेप आपल्याला फॉलो करायच्या आहेत, पण घाबरून जायचं बिलकुल काम नाही. पहिल्या दोन स्टेप तुम्हाला समजलं असेल तर आता आपण काय करणार आहोत, डी ची व्हॅल्यू इथे फाइंड करणार आहे. आता डी ची व्हॅल्यू फाइंड करायची म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, A one upon A two B one upon B two. ठीक आहे, म्हणजे काय केलं आपण डीचं, परत तुम्हाला जर फॉर्म्युला माहिती पाहिजे असेल डी कसा काढणार तर A one upon A two आणि B one upon B two हा आहे तुमचा डी काढण्याचा फॉर्म्युला, की ज्या डी वरतीच आपल्याला क्रॅमर्स रूलने सगळ्या व्हॅल्यूज फाइंड करायचे. मग आता सगळ्यात महत्वाचं ए वन काय आहे तुमचा फोर, बी ए टू आहे फोर थ्री, बी वन आहे सिक्स आणि इथे टू. पुढे काय करायचं माहिती तुम्हाला, क्रॉस मल्टिप्लाय करून मायनस करत असतो. क्रॉस मल्टिप्लाय कसं करायचं, four into two minus three into six. Okay, मग फोर इंटू टू किती झाले रे, four into two four two जा एट आणि सिक्स थ्री सिक्स थ्री जा किती झाले एटीन. मग एटीन मधून आपण छोट्या संख्येतून मोठी संख्या इथे मायनस करू शकतो का नाही, मग आपण काय करायचं, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करायची आणि चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं द्यायचं, हे लक्षात ठेवायचं. सो एट मधून एटीन मधून एट गेले किती उरले तुमचे टेन, पण फक्त टेन आन्सर बरोबर आहे का नाही, it's wrong answer. चिन्ह आपलं मायनसचं द्यायचं कारण मोठी संख्या काय आहे एटीन, त्याचं चिन्ह काय आहे तुमचं minus, so minus ten answer आलं. सो आपल्याला इथे फायनली डी ची व्हॅल्यू मिळालेली आहे. डी ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, मायनस टेन ही मिळालेली आहे. आपण याला बॉक्स करूया. ठीक आहे, डी ची व्हॅल्यू समजली स्टुडंट. आपण फायनली डी ची व्हॅल्यू इथे फाइंड केलेली आहे. आता पुढची स्टेप काय, पुढची स्टेप आपल्याला फाइंड करायचं आहे डी एम ची व्हॅल्यू. आता इथे डी एम दिलेला आहे, मग तुम्हाला वाटेल की आपण डी एक्स फाइंड करत असतो, डी वाय फाइंड करत असतो. इथे तुमच्या अल्फाबेट्स मधले कुठलेही लेटर दिलेले असो तरी काही काळजी करायची तुम्हाला गरज नाहीये. इथे काय दिलंय, एक्स आणि वायच्या ऐवजी एम आणि एन दिलेले आहे. ए आणि बी देऊया, देऊ द्या, एक्स आणि वाय देऊ द्या किंवा पी क्यू देऊ द्या, कुठलेही लेटर दिलं तरी आपल्याला काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. सो आपण आता काय फाइंड करणार आहेत, आपली डी एम ची व्हॅल्यू. आता डी एम ची व्हॅल्यू फाइंड करायची म्हणजे काय करायची रे, डी एम ची व्हॅल्यू फाइंड कर, डी ची व्हॅल्यू ऑलरेडी झालेली आहे, डी एम ची व्हॅल्यू फाइंड करायची म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे, C one upon C two घ्यावं लागणार आहे आणि एम आहे ना, मग तुम्हाला अजून काय ट्रिक सांगितली मी, जर एम ची व्हॅल्यू फाइंड करायची तर एम वरती असं फिंगर ठेवायचं, उरलेल्या ह्या दोन व्हॅल्यू घ्यायच्या म्हणजे फिफ्टी फोर आणि ट्वेंटी एट घ्यायचं आणि तुमचं हे राहिलं काय तुमचं बी वन आणि बी टू, बी वन आणि बी टू घ्यायचे आहे. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, मग सी वन सी टू काय आहे तुमचं, सी वन सी टू आहे तुमचं फिफ्टी फोर हां, C one C two fifty four आणि हे ट्वेंटी एट, फिफ्टी फोर आणि ट्वेंटी एट आपण हे अगोदर लिहून घेतले. आणि A one A B one B two काय आहे तुमचं? सिक्स आणि टू. याचं काय करतो आपण? क्रॉस मल्टिप्लाय करत असतो आणि मायनस करत असतो. So fifty four into two किती झाले? फोर टू जा एट आणि फाय टू जा टेन, हंड्रेड अँड एट झाले. मायनस ट्वेंटी एट सिक्स जा, ट्वेंटी एट सिक्स जा, इथे करून घेऊया आपण. सिक्स एट जा फोर्टी एट आणि सिक्स टू जा twelve, thirteen, fourteen, fifteen and sixteen, one hundred and sixty eight. पण इथे एक प्रॉब्लेम तयार झालाय बघा. ही छोटी संख्या आहे, ही मोठी संख्या आहे. मग ह्या छोट्या संख्येतून मोठी संख्या मायनस करू शकतो का? नाही. मग मॅथ्स मॅथमॅटिक्सचा रूल काय सांगतो आपल्याला? जर तुम्ही छोट्या संख्येतून मोठी संख्या मायनस करू शकत नाही तर त्यावेळेस तुम्ही मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा, चिन्ह मात्र मायनस संख्येचं किंवा मोठ्या संख्येचं द्या. मग आपण करूया, यातून हे जात नाही, मग याच्यातून हे मायनस करूया आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. ठीक आहे, वन सिक्स्टी एट मधून आपण हंड्रेड अँड एट मायनस करूया. किती आले तुमचे? सिक्स्टी आले. पण सिक्स्टी आन्सर बरोबर आहे का? नाही. मोठी संख्या कोणती? वन सिक्स्टी एट, त्याचं साईन कुठलं? मायनस, म्हणून आपलं आन्सर काय येणार आहे? मायनस सिक्स्टी आलेला आहे. सो फायनली आपल्याला डी एम ची व्हॅल्यू इथे मिळालेली आहे. डी एम ची व्हॅल्यू किती मिळाली? Minus sixty. Okay, D M पण मिळाला. आता पुढे काय करायचं आपल्याला? आपल्याला पुढे फाइंड करायचं आहे डी एन. मग डी एन पण असाच फाइंड करायचा, डी एन. मग तुम्हाला ट्रिक काय सांगते, डी एन जर फाइंड करायचं तर इथे बोट ठेवायचा असा, इथे फिंगर ठेवायचं आणि ह्या दोन व्हॅल्यू घ्यायच्या आहे. इथं फिंगर ठेवल्यानंतर माझ्या इकडची व्हॅल्यू काय येते? A one A two formula पण तयार होतो. त्याच्यानंतर इकडे इकडची व्हॅल्यू काय आहे? सी वन सी टू झाला फॉर्म्युला तयार. ठीक आहे, आणि प्रत्येक वेळेस हे लिहिण्याची गरज नाही, डायरेक्टली आपण व्हॅल्यू लिहिणार आहोत. चलो, काय म्हणत होते मी? मी म्हणत होते ए ह्या व्हॅल्यू टाकायच्या आहे, ए वन आणि ए टू, फोर आणि three. C one C two कुठले आहे? फिफ्टी फोर आणि ट्वेंटी एट. क्रॉस मल्टिप्लाय करा आणि मायनस करा. ठीक आहे, क्रॉस मल्टिप्लाय आपण काय करतो, पहिले फोर आणि ट्वेंटी एट घेऊया. फोर आणि ट्वेंटी एटचं मल्टिप्लिकेशन करूया. ठीक आहे, एट फोर जा thirty two, carry over three, four two जा eight, nine, ten and eleven, hundred and twelve आलेला आहे. Hundred and twelve minus fifty four into three, fifty four into three करून घेऊया. फोर थ्री जा ट्वेल्व, फाय थ्री जा fifteen, five fifteen plus one sixteen, one sixty two. परत इथे तेच आलेलं आहे. Small number big number, what is the rule? मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा, चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं द्या. वन सिक्स्टी टू मधून वन सिक्स्टी टू मधून वन वन टू मायनस करा, किती आलं तुमचा आन्सर? फिफ्टी. हं, फिफ्टी राईट आन्सर आहे का नाही? मोठ्या संख्येचं चिन्ह काय? मायनस. सो आपला आन्सर काय आलं? Minus fifty. So काय मिळालं फायनली तुम्हाला? डी एन सुद्धा इथे मिळालेला आहे. डी एन काय मिळाला? Minus fifty. मग आता पुढचं तर आपण इझिली फाइंड करू शकतो ना. काय काय मिळालं? पहिले इक्वेशन नंबर वन आणि टू नाव दिलं, त्यानंतर आपण A one A two B one B two C one C two हे सगळं शोधून घेतलं. त्यानंतर काय केलं, डी ची व्हॅल्यू फाइंड केली, मग डी एम ची व्हॅल्यू फाइंड केली, डी एन ची व्हॅल्यू फाइंड केली. तुम्हाला ट्रिक काय सांगितली, एम ची व्हॅल्यू फाइंड करायची तर ह्या दोघे ह्या दोन्ही व्हॅल्यू घ्यायच्या आहे इकडच्या. ओके, अरे हे तर इरेज झालं. ओके, Four m plus six n, three m plus two n. Okay, आणि जर तुम्हाला एनची व्हॅल्यू फाइंड करायची तर इथे ठेवायचं आणि ह्या दोन व्हॅल्यू इथे घ्यायच्या आहेत. आलं लक्षात? आणि त्याच्यानुसार तुम्ही ह्या सगळ्या व्हॅल्यू फाइंड करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग आपला ह्या मॅथमॅटिक्सच्या पहिल्या लेसन मधला जो रूल आहे, कुठला रूल यूज करायचा? Cramer's rule. By using by using Cramer's rule, की जो खूप इंटरेस्टिंग आणि खूप सिम्पल रूल आहे. त्या क्रॅमर्स रूलने सगळ्यात पहिले काय फाइंड करायचं आपल्याला? एम ची व्हॅल्यू फाइंड करायची. बरं, एम ची व्हॅल्यू कशी फाइंड करायची? तर एम ची व्हॅल्यू डी एम वरून फाइंड करायची. डी एम वरती घ्यायचं आणि त्याच्या खाली अंडर काय करायचं? डी डी घ्यायचा. त्यानंतर आपल्याला फाइंड काय करायचं? एन फाइंड करायचा. एन कसा फाइंड करणार? डी एन घेणार. हा, आपण हे साठी फाइंड केलं होतं ना. आणि त्याच्या खाली काय घेणार? डी घेणार. आणि मग आपल्याला एम आणि एन हे मिळणार आहे. ठीक आहे, चला व्हॅल्यू टाकूया. डी एम किती आलेला आहे? D M minus sixty. D कितीला आहे? Minus ten. Minus minus चिन्ह कॅन्सल होणार आहे. टेन वन जा टेन, टेन टू जा टेन, सिक्स जा सिक्स्टी. सो एम ची व्हॅल्यू मिळालेली आहे six. Okay, solution of the equation six मिळालेला आहे. त्याच्यानंतर इकडे पण जाऊया. एन ची व्हॅल्यू डी एन किती आलेला आहे? मायनस फिफ्टी आणि डी आहे तुमचा टेन. मायनस मायनस चिन्ह कॅन्सल. टेन वन जा टेन, टेन फाईव्ह जा फिफ्टी. सो एन ची व्हॅल्यू पण आपल्याला इथे मिळालेली आहे काय? Minus five. किती छान, दोन्ही व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेले आहे. फायनली तुम्ही लिहिणार आहात the solution of equation is equal to m is equal to six and n is equal to minus five. Minus no, it's plus five. Minus minus cancel ना. सो इथे लिहिणार तुम्ही solution of the equation of the equation is equal to what? M is equal to six आणि n is equal to five. झालं. अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट तुमचा जो कुठला प्रॅक्टिस सेट म्हणत होते मी, वन पॉईंट थ्री मधलं हे फाय नंबरचं एक्झाम्पल इथे आपण झालेलं आहे. समजलं का? हा, डिजिटल बोर्डमध्ये मी कशी टीचिंग करते आणि तुमच्या काही अडचणी असेल तर ते आपण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, येईल काढता येईल. स्टेप सगळ्यांना समजल्या. इक्वेशन नंबर वन टू नाव द्यायचं, डी काढायचा, डी एम डी एक्स काढायचा, डी वाय काढायचा, क्रॅमर्स रूल यूज करायचा, झाला आन्सर. इथे आपण काय केलं? एम काढला, डी काढला, डी एम काढला, डी एन काढला, क्रॅमर्स रूल रूल यूज केला आणि आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, आता ह्या प्रॅक्टिस सेट मधलं लास्ट एक्झाम्पल राहिलेलं आहे. चला बघूया आता ते लास्ट एक्झाम्पल. आता बरेच विद्यार्थी घाबरून झाले गेले असतील की हे सिक्स नंबरचं टीचर अवघड एक्झाम्पल आहे, हे वन अपॉनच्या फॉर्म मधलं एक्झाम्पल आहे, पण घाबरून जाण्याची बिलकुल आवश्यकता नाहीये. तुम्हाला हे तर प्लेन एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे पहिली स्टेप काय आहे आपली? इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू आपण काय करत असतो, त्याला देत असतो नाव. Two x plus three y is equal to two. याला काय करूया आपण? इक्वेशन नंबर वन नाव देऊया. मग आता याला इक्वेशन नंबर टू पण देऊ शकतो, पण आपल्याला काय करावं लागणार, याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. हं, आपल्याला आता कॅल्क्युलेशन कसं करायचं वगैरे असे प्रश्न पडले असेल तर घाबरून जाऊ नका. आपण काय करूया, याचं हे जे आहे डिनॉमिनेटर टू टू जे आहे ते आपण कॅन्सल करून टाकूया.
हं, कॅन्सल करून टाकूया, म्हणजे आपलं प्लेन इक्वेशन तयार होईल. मग आता कॅन्सल करण्यासाठी काय करावं लागणार आहे? Multiply both side by two. ह्याला पण आपण इक्वेशन नंबर टू नाव देऊन घेऊया आणि मग करूया, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. Okay, where is my pen? हं, पेन घेऊया. X minus y upon two is equal to one upon two. याला काय केलं मी? इक्वेशन नंबर टू नाव दिलं. मग याला मी काय करणार? टू ने मल्टिप्लाय करणार. टू ने मल्टिप्लाय केल्यानंतर मला इक्वेशन नंबर थ्री मिळेल आणि मग आपल्याला सोपं जाणार आहे. सो इथे मी मल्टिप्लाय करते, multiply multiply equation number two two by two, दोनने multiply करूया. आता टू ने मल्टिप्लाय केल्यानंतर काय काय होणार आहे बघा. एक्स इंटू टू, टू ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे इकडच्या साईडला पण, म्हणजे तुमच्या एल एच एस आणि आर एच एस दोन्ही साईडला आपल्याला काय करावं लागणार आहे? टू ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. Minus y upon two into two आणि one upon two into two. ठीक आहे. आता इथे टू टू काय झालं तुमचं? कॅन्सल झालं. इथे पण टू टू काय झालं? इथे कॅन्सल झालं. मग इथे काय आला? Two into x, two x आला, मायनस वाय आला, ओके, आणि इथे वन आला. ठीक आहे नाही? आलं की नाही प्लेन इक्वेशन? ह्या इक्वेशन नंबर वन सारखं मिळालं की नाही आपल्याला? मग याला आपण काय करूया? इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. आता इक्वेशन नंबर थ्री नाव दिल्यानंतर पुन्हा आपल्या त्या स्टेप आपण यूज करणार आहोत. ओके, क्रॅमर्स रूल वगैरे यूज करून. आता आपल्याला काय करणार आहे? A one A two, B one B two, C one C two ह्या व्हॅल्यूज आपण इथे लिहून घेणार आहोत. So here A one A two काय आहे, B one B two and C one C two. हे लिहून का घ्यायचं? आपल्याला सोपं जाणार आहे कॅल्क्युलेशनला, म्हणून आपण हे लिहून घेणार आहोत. सो हे ए वन ए टू घेण्यासाठी कुठलं इक्वेशन, हे आणि हे इक्वेशन गृहीत धरणार आहे, वन आणि थर्ड नंबरचं कुठलं, हे आणि हे इक्वेशन आपण धरणार आहोत. याच्यातून ए वन ए टू आपण घेणार आहे. सो इथे ए ही झाली तुमची ए वन ची व्हॅल्यू, ही झाली तुमची ए टू ची व्हॅल्यू, ही झाली तुमची बी वन ची व्हॅल्यू, ही झाली. इथे काहीच नाहीये म्हणजे काय, वन असतो. जिसका कोई नहीं होता उसका कौन होता है, वन होता है, उसका भगवान होता है, खुदा होता है. आलं लक्षात? ठीक आहे. इथे काहीच नाही म्हणजे इथे वन आहे, पण फक्त वन आहे का नाही, त्याला मायनस चिन्ह आहे. सो इथे मायनस वन येणार आहे तुमचं. सी वन काय आहे तुमचा, सी वन आहे तुमचा टू आणि तुमचा सी टू काय आहे, वन आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला A one A two, B one B two, C one C two पण मिळालेलं आहे. मग सगळ्यात पहिले आपल्याला फाइंड काय करायचं आहे, डी फाइंड करायचं आहे. सो डी फाइंड करण्यासाठी आपण A one upon A two, B one upon B two घेत असतो. सो टू अपॉन टू आणि इथे थ्री अपॉन मायनस वन घेतलं. ठीक आहे, क्रॉस मल्टिप्लाय करा, two into minus one minus two into three, two into three किती आलं, two into minus one minus two, minus two three जा सिक्स आले. हां, मायनस मायनस बिकम काय होत असतं नेहमी? प्लस होत असतं. म्हणजे दोन मायनस चिन्ह असेल, आपण त्याचं प्लस करत असतो, चिन्ह मात्र मायनसचं देत असतो. सिक्स प्लस टू किती झाले तुमचे? एट आलेले आहे. सो इथे डी ची व्हॅल्यू तुम्हाला मिळालेली आहे मायनस एट. डी ची व्हॅल्यू काय मिळाली इथे? मायनस एट मिळालेली आहे. ठीक आहे. पहिले काय केलं, ह्या प्रकारचं इक्वेशन गडबड वाटली, टेन्शन वाटलं. पहिले मी काय केलं, त्याचा डिनॉमिनेटर जो आहे तो कट करून टाकला. मल्टिप्लाय इक्वेशन नंबर टू ला दोनने केल्यानंतर ते माझं प्लेन इक्वेशन मिळालं. अशा पद्धतीने मला काय मिळालं? हे प्लेन इक्वेशन मिळालं. त्यानंतर हे इक्वेशन आणि हे इक्वेशन यातून काय केलं मी, A one A two B one B two C one C two लिहून घेतलं आणि त्याच्यावरून डी ची व्हॅल्यू इथे फाइंड केलेली आहे. ओके, आता आपण जाणार आहोत आपल्या डी एक्स कडे. डी एक्स फाइंड करायचं आहे आपल्याला, परत डी एक्स फाइंड करायचं आहे. मग डी एक्स फाइंड करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे, एक्स फाइंड करायचं असेल तर आपण काय करत असतो, ह्या एक्स वरती आपण बोट ठेवत असतो, मग ह्या व्हॅल्यूज घेत असतो. हं, कुठल्या? ही C one upon C two. हं, फॉर्म्युला पण माहिती आहे, C one upon C two आणि B one upon B two घेत असतो. ठीक आहे. एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायची ना, मग एक्स गायब करायचं, ही आणि ही व्हॅल्यू घ्यायची. पण घेताना आपण पहिले C one upon C two घ्यायची. C one upon C two किती आहे रे बघा बरं, C one upon C two two आणि वन आहे, टू आणि वन आहे. त्यानंतर काय घ्यायचं, B one upon B two काय आहे तुमचं, बी वन थ्री आणि मायनस वन, थ्री आणि बघा B one B two minus. आता करा cross multiply, two into minus one, two into minus one minus three into one, three into one केलेलं आहे. ओके, मग किती आलं रे तुमचं, two into minus one minus two, minus three into one minus three, minus two minus three, minus minus become plus. So D x ची व्हॅल्यू काय आली तुमची इथे, डी एक्स ची व्हॅल्यू आली आहे मायनस फाय. सो सगळ्यात पहिले आपण काय केलं, इक्वेशन नंबर वन टू टू ला चेंज केलं, त्याच्यानंतर A one A two B one B two C one C two लिहून घेतलं, त्यानंतर डी ची व्हॅल्यू फाइंड केली, मग डी एक्स ची व्हॅल्यू फाइंड केली. याच पद्धतीने आपण फाइंड करणार आहोत डी वाय ची व्हॅल्यू सुद्धा. डी वाय ची व्हॅल्यू फाइंड कशी करणार, सेम डी वाय, डी वाय ची व्हॅल्यू तुम्हाला सांगितलं, वाय ची व्हॅल्यू फाइंड करायची असेल तर ह्या आणि ह्या वाय वर हात ठेवा, हां, आणि मग ह्या व्हॅल्यू घ्या. म्हणजे तुम्हाला काय घेणार इथे, मी डायरेक्टली घेते टू टू, he to आणि ही टू, म्हणजे ए वन ए टू घेणार आणि वाय आलं टू आणि टू आणि वन घेणार. सो काय आलं, two into one minus two into two, किती झालं, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू मधून फोर जात नाही, मग फोर मधून टू गेले, किती उरले मायनस टू. ठीक आहे, डी वाय आलेला आहे तुमचा मायनस टू, कारण आपण मोठ्या संख्येचं इथे चिन्ह देत असतो. क्लिअर सगळ्यांना? डी केला, डी एक्स केला, डी वाय केला. आता आपण by using Cramer's rule, by using Cramer's rule क्रॅमर्स रूल आपण यूज करणार आणि आपल्याला आन्सर इथे मिळणार आहे. क्रॅमर्स रूल किती सिम्पल आहे. आपल्याला कसली व्हॅल्यू फाइंड करायची? एक्स ची. X is equal to d x upon d आणि वाय ची व्हॅल्यू काय मिळणार? Y is equal to d y upon d. Okay, d x, x ची व्हॅल्यू किती आलेली आहे? डी एक्स ची व्हॅल्यू आलेली आहे मायनस फाय आणि डी ची व्हॅल्यू कुठे आहे? डी ची व्हॅल्यू मायनस एट मिळालं. मायनस मायनस कट झालं. सो एक्स ची व्हॅल्यू काय मिळाली? Five upon eight. दोन मायनस असेल तर ते कट होत असतात. त्यानंतर त्याच पद्धतीने d y upon d, d y upon d, d y ची व्हॅल्यू काय मिळाली रे? मायनस टू आणि डी किती मिळाला? Minus eight. Minus minus cancel, two one जा two, two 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 four जा एट. सो वाय ची व्हॅल्यू मिळालेली आहे one upon four. So solution of the this simultaneous equation काय लिहिणार तुम्ही? फाय अपॉन एट आणि वन अपॉन फोर. सो अशा पद्धतीने practice set one point three finally इथे आपला कंप्लीट झालेला आहे. Practice set one point four सोबत भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसं वाटतंय डिजिटल बोर्डवरती शिकताना जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ओके, आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.